नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी मुद्दाम राजकारणात अगदी नवोदिता किंवा नवख्या असलेल्या सुनेत्रा पवार यांच्यासाठी करतोय. तुम्हाला आठवत असेल तर वर्षभरापूर्वी ही एक गृहिणी जिचा पती हा दीर्घकाळ जवळजवळ अ, तीन साडेतीन दशकं जो पती राजकारणात आहे, उच्च पदस्थ आहे, कमीत कमी तीन दशकं सत्तापदावर, मंत्रीपदावर, उपमुख्यमंत्री पदापर्यंत झेपावलेला आहे, असे जे अजितदादा पवार आहेत त्यांच्या या पत्नी आहेत सुनेत्रा पवार. आणि इतकं सगळं असूनही त्या कधी सार्वजनिक जीवनात लुडबडल्या असं दिसलं नाही. अचानक जी काय दोन हजार तेवीस जुलैमध्ये महाराष्ट्रामध्ये एक राजकीय उलथापालथ झाली आणि शरद पवारांसारख्या प्रस्थापित नेत्याच्या प्रस्थापित परिवारामध्ये एक बंडाचा झेंडा एक जुलै दोन हजार तेवीस ला उभारला गेला आणि अजितदादा हे काकांना झुगारून बाजूला झाले, काकांच्या पक्षातले चाळीस आमदार घेऊन वेगळे झाले आणि भारतीय जनता पक्षाबरोबर महायुतीत निघून गेले. त्यानंतर जी काय परिस्थिती उद्भवत गेली त्यामध्ये अजितदादांची अर्धांगिनी म्हणून आणि गडकिल्ल्यातला, आपल्या बालेकिल्ल्यातला लढा म्हणून अजितदादांना आपल्या पत्नीला बारामतीच्या लोकसभा निवडणुकीत उतरवण्याची वेळ आली आणि त्यामुळे अक्षरशः अचानक आणि अनवधानाने सुनेत्रा पवार यांना राजकारणाच्या रणांगणात उतरावं लागलं, आपल्या नणंदेच्या विरुद्ध उभं राहावं लागलं. सुप्रियाताई यांच्या विरोधात सुनेत्रा पवार या लोकसभेची निवडणूक दोन हजार चोवीस ला लढल्या, पराभूत झाल्या, चांगल्या दणदणीत मतांनी पराभूत झाल्या. त्यांच्या पतीचा पराभव झाला, काकांचा विजय झाला आणि नंतर एक राज्यसभेची जी रिक्त झालेली जागा होती ती टिकवण्यासाठी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेचं सदस्य करण्यात आलं. त्या लोकसभा निवडणूक लढवत होत्या तेव्हा नणंद असलेल्या सुप्रियाताईंनी आपल्या वहिनीची खिल्ली उडवण्याची संधी सोडली नाही, संधी सोडली नाही.
कारण संसदेमध्ये जायचं तर संसदेमध्ये नवऱ्याला सोबत घेऊन जाता येत नाही. नवरा आलाच खासदार सदस्याचा, महिला सदस्याचा पती आलाच संसदेत तर त्याला पर्स सांभाळत कॅन्टीनमध्ये बसावं लागतं, अशी खिल्ली सुनेत्रा पवार यांची सुप्रियाताईंनी लोकसभा निवडणूक काळामध्ये उडवलेली होती. हे मी एवढ्यासाठी पार्श्वभूमी सांगतोय की राजकीय मोठ्या राजकीय घरात एक सून म्हणून असताना सुद्धा सुनेत्रा पवार यांनी अधिक कधी वाचाळता केली नाही आणि किती वेडेवाकडे आरोप टीका झाली तरी आपल्या तोंडून काही चुकीचं जाऊ नये याची काळजी त्या घेत राहिल्या. आणि मग राजकारणातली नवोदिता, अनुभव नाही, हे टक्के टोणपे खावे लागतात, टक्के टोणपे खावे लागतात आणि त्या निमूटपणे त्या सहन करत आल्या. पण अशा या नवोदिताने नवोदितेने आपला दिग्गज बुजुर्ग मानला जाणारा सासरा आणि नेता शरद पवार यांना ज्या प्रकारे उघडं पाडलं किंवा शरद पवार आणि त्यांच्या सगळ्या तथाकथित वैचारिक भूमिकेचं वस्त्रहरण केलंय, त्याचं कौतुक करणं भाग आहे. आणि मला खात्री आहे की मी सोडून ते कोणी करणारही नाही, कारण तेवढं बारकाईने बातम्यांकडे बघण्याची अक्कल उरलेले किती पत्रकार आहेत आणि तितके निरागसपणे घडणाऱ्या घडामोडीकडे बघणारे किती विश्लेषक आहेत, हाच प्रश्न आहे. अन्यथा ज्या प्रकारची टीका टिप्पणी गेल्या आठवड्याभरात झाली सुनेत्रा पवार यांच्यावर, मित्रांनो लक्षात घ्या, सत्ता पदासाठी किंवा सत्तेसाठीच अजितदादा हे महायुतीमध्ये गेले हे कोणीही नाकारू शकत नाही, कोणीही नाकारू शकत नाही. अजितदादांनी नाकारलेलं नाही, त्यांचे सवंगडी आणि अगदी त्यांचे पाठीराखे आमदार यांनी सुद्धा नाकारलं नाही. नऊ मंत्रिपद मिळत आहेत म्हणून गेले आणि सत्तेशिवाय विकास करणं आपल्याला शक्य नाही हे सुद्धा त्यापैकी अनेकांनी बोलून दाखवलंय आणि ते त्यांचे संस्कार आहेत. ते सत्तेचे लोभी वगैरे त्यांच्यावर आरोप होऊ शकत नाही, कारण शरद पवारांबरोबर जे जे कोणी राहिले त्यांना शरद पवारांनी दिलेलं बाळकडू म्हणजे काय की विचार हा फोडणीत टाकायचा असतो. फोडणीत टाकायचा कढीपत्ता म्हणजे विचारधारा.
आणि सत्ता ही ती फोडणीची कढी असेल, फोडणीचं वरण असेल, जेव्हा जेवायला बसू तेव्हा कढीपत्ता बाहेर ठेवायचा. सत्तेची पंगत बसते, त्या सत्तेवर ताव मारताना फोडणी टाकलेला वैचारिक विचारधारेचा जो कढीपत्ता असतो तो उचलून कचऱ्यासारखा ताटा बाहेर टाकायचा असतो. ही शरद पवारांच्या राजकारणाची दिशा राहिली आहे आणि त्यांच्या संस्कारात जे राजकारणात आले त्या प्रत्येकाची तीच भूमिका राहिली आहे. आणि त्यामुळे शाहू फुले आंबेडकर, अलीकडे शिवशाहू फुले आंबेडकर असं लांबलचक बोलायचं, ही एक फॅशन झालेली आहे आणि त्या फॅशनचे निर्माते खुद्द शरद पवार आहेत. शाहू फुले आंबेडकर बोलायचं, पण त्यांच्या विचारावर आधारित आपण अमुक अमुक गोष्ट केली असं छाती ठोकपणे शरद पवार सांगू शकत नाही की शरद फुलेंची विचारधारा ही होती, शाहू महाराजांची विचारधारा ही होती किंवा आंबेडकरांची विचारधारा ही होती आणि मी त्यावर पावलं टाकत टाकत त्या वाटेवरून आले. नो नो, शरद पवार फक्त फुले शाहू आंबेडकर या नावांची पोपटपंची करतात आणि मनुस्मृतीलाही लाजवेल इतक्या प्रकारचा जातीय पंक्ती प्रपंच शरद पवार करत असतात. आणि राज ठाकरे यांनी तर उघडपणे अनेकदा ही गोष्ट बोललेली आहे की शरद पवारांनी महाराष्ट्रात जातीयतेचं विष कालवलं, हे उघडपणे बोललेले राज ठाकरे. आणि त्यावर खुलासा करताना, आपल्यावरचं किटाळ ढकलताना पवारांची दीर्घकाळ तारांबळ उडालेली आहे, पण ती वस्तुस्थिती आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या वेळेला शरद पवारांनी दाखवून दिलं, शरद पवारांनी कान गोष्ट केली आणि तेव्हापासून जरांगे पाटील हे ज्या प्रकारचं ब्राह्मण मराठा, ओबीसी मराठा असा जो काय संघर्ष निर्माण करून बसलेत त्याचा बोलविता धनी कोण आहे, कुठेही लपलेला नाही असो. आणि त्यामुळे त्या पठडीत तयार झालेले फोडणीपुरती विचारधारा, बाकी सत्तेचा माल मसाला, हे जे बाळकडू शरद पवारांनी पाजले त्यातच अजितदादा तयार झाले असतील तर मग त्यांनी वेळ आल्यानंतर चुलत्यांनाही धक्का देऊन उपमुख्यमंत्रीपद मिळवलं, आपल्याबरोबर आलेल्यांना मंत्रीपद मिळवून दिली, सत्तेचे फायदे मिळवून दिले, तर मी अजितदादांना दोषी धरणार नाही. हा, पण एक गोष्ट आहे की तिकडे गेल्यानंतर देखील आपण फुले शाहू शाहू आंबेडकर ही विचारधारा सोडलेली नाही, हे मात्र अजितदादा ठणकावून सातत्याने सांगत राहिले. आणि अशा अजितदादांची पत्नी सुनेत्रा पवार काल परवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी महिला शाखा आहे किंवा महिला विभाग आहे, राष्ट्रसेविका संघ वगैरे, तिच्या कुठच्या तरी बैठकीला गेल्या होत्या त्या, आणि त्यांचा एक फोटो हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्याबरोबर प्रसिद्ध झालाय आणि तो दाखवून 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 जे काहूर माजवलं जाते की सुनेत्रा पवार ह्या तिकडे गेल्याच कशा, संघाचा जो कार्यक्रम होता त्याच्यात त्या गेल्याच कशा, हा जाब विचारणारे सगळेच्या सगळे फक्त पोपटपंची करतात. त्यांना फुले शाहू आंबेडकर विचारधारेशी कर्तव्य नाही, कारण त्यापैकी जे रोज ही जपमाळ ओढतात त्यापैकी कोणालाही फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेचा आशय सुद्धा समजलेला नाही. काय आहे आशय त्याचा? फुले असोत, शाहू महाराज असोत किंवा बाबासाहेब आंबेडकर असोत, हे जाती अंताची लढाई लढत होते. त्यांच्या त्यांच्या काळामध्ये त्यांनी जो हिंदू समाजामध्ये, भारतीय समाजामध्ये जो जातीय वितंडवाद होता, स्पृश्यास्पृश्यता होती, कोणाला तरी अस्पृश्य मानायचे आणि मग त्याच्याबरोबर उठला बसला, झालं, जात बुडवली, धर्म बुडवला, कर्तव्य बुडवलं म्हणून काहूर माजवायचं. त्यांनी कुठली कृती केली होती ज्याच्यावर हे सगळे लोक तुटून पडायचे, सोकॉल्ड सवर्ण वगैरे? आरोप काय असायचा? तू त्यांच्याबरोबर का बसलायस? ते कनिष्ठ जातीचे, ते नीच जातीचे, ते शूद्र जातीचे, आणि जर त्यांच्यावर शूद्र म्हणून ठपका मारलेला आहे तर त्यांच्याबरोबर उठणं बसणं हाच गुन्हा होता. त्यांनी कृती कुठली केली? ज्यांच्यावर आक्षेप आहे त्याने अशी कुठली कृती केली की जी समाज विघातक होती? पिछड्या जाती, दलित जाती यांच्यावर उठबस करणं हाच गुन्हा होता आणि त्यालाच अस्पृश्यता म्हणायचे. आणि ही अस्पृश्यता अस्पृश्यता समाजात रुजवणारे आणि त्याचा अंमल करण्यासाठी सतत समाजाला दडपणाखाली ठेवणारी जी प्रवृत्ती होती, जे समाज घटक होते त्यांच्या विरुद्ध फुले शाहू आंबेडकर यांनी आवाज उठवला, आंदोलन पुकारलं, त्याला फुले शाहू आंबेडकर विचारधारा म्हणतात. कोणालाही माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे आणि ते कोणाच्याही जातीवरून, जन्मावरून नाक मोरडायचं नाही, त्याला माणूस म्हणून सन्मानाने वागवलं पाहिजे.
मग संघामध्ये आर एस एस मध्ये जाणारी माणसं, आर एस एस ही संघटना चालवणारी माणसं ही कोण आहेत? माणसं नाहीत, जनावर आहेत, माकडं आहेत, श्वापद आहेत, कोण आहेत? संघाची संघटना चालवणं आणि शंभर वर्ष चालवणं हे करणारी माणसं आहेत. आणि माणसाने आपल्याला बोलवलंय म्हणून सुनेत्रा पवार गेले असतील तर त्यांना फुले शाहू आंबेडकर यांचा सगळा लढा, त्यांची सगळी विचारधारा नेमकी कळली आहे, जी शरद पवारांना अजूनही कळलेली नाही, अजूनही कळलेली नाही. म्हणून मिळेल तेव्हा तेव्हा शरद पवार आपले जातीय फुटकार टाकत असतात. राष्ट्रपतींनी कोल्हापूरचे संभाजी राजे यांना राज्यसभेत नियुक्त सदस्य केलं. काय बोलले होते शरद पवार? पेशवे छत्रपतींना वस्त्र द्यायला लागले. पेशवे कोण? राज्याचा मुख्यमंत्री, आणि त्याच्या शिफारशीवर राष्ट्रपतींनी नेमणूक केली. संभाजीराजेंची राज्यसभेची नेमणूक, यात गैर काय होतं? नाही. देवेंद्र फडणवीस नावाच्या ब्राह्मणाबरोबर आमचा शिवरायांचा एक वारस कोणीतरी गेला, फडणवीसांबरोबर बसला, फडणवीसांबरोबर बोलतो, हा गुन्हा आहे, याला जातीवाद म्हणतात. ज्या मानसिकतेच्या विरुद्ध फुले शाहू आंबेडकर लढले ती मानसिकता शरद पवारांनी व्यवस्थित जोपासली आहे आणि त्यालाच त्यांनी आता फुले शाहू आंबेडकर नाव दिलंय. जे सुनेत्रा पवारांना कळलं नाही, आपल्या काकाची विचारधारा कळलेली नाही, पण सुनेत्रा पवारांना फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा नेमकी कळलेली आहे. माणसाबरोबर माणसासारखं वागावं, त्याची जात, त्याची भूमिका याच्यावरून त्याला हिणवू नये, हे सासऱ्याला अजून कळलेलं नाही, जो रोज जपमाळ ओढत असतो. पण त्यांच्या सगळ्या काय त्या बाळकडूपासून दूर राहिल्या म्हणून कदाचित सुनेत्रा पवारांना फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेचा निचोड, आशय, सार नेमकं कळलेलं आहे. आणि ताबडतोब हे मी सांगतोय, हे लगेच भाऊ हा भाजपचा चाटुकार आहे वगैरे म्हणा, पण म्हणाल तर मी जी भूमिका आज मांडतोय ही भूमिका मी मांडतोय त्यासाठी मला कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा चाटुकार म्हटलेलं जास्त आवडेल. कारण जाती अंताची लढाई हे जर पुस्तक गोविंद पानसरेंनी लिहिले, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आज सगळ्या जातींमध्ये ते मनुस्मृतीकालीन ब्राह्मण्य पसरलेलं आहे, बोकाळलेलं आहे आणि शरद पवार हे त्या ब्राह्मणांना चालवत आहेत. कारण कुठचीही जात असो, कुठच्याही जातीत जन्म असो, त्याला माणूस म्हणून सन्मान देणं जर पवारांना शक्य नसेल आणि अगदी ही जपमाळ ओढणाऱ्यांना शक्य नसेल तर ते त्या ब्राह्मण्यामध्ये असतात. ते आपल्या जातीतल्याही दुबळ्या गरीबाला समतेचा मंत्र देऊ शकत नाहीत की समतेने वागवू शकत नाहीत. सुनेत्रा पवार यांनी जर संघाच्या बैठकीत जाऊन मोहन भागवत यांना एक माणूस म्हणून, एक मानवी संघटना चालवणारा म्हणून प्रतिष्ठा दिली असेल, सन्मान दिला असेल, तर माझ्या मते ते सगळ्यात मोठं काम फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर सुनेत्रा पवारांनी केले, जेवढं त्यांच्या पतीने सुद्धा केलं असं म्हणता येत नाही. कारण अजूनही अजितदादा काकांच्या छायेत आहेत, पण सुदैवाने ओरिजिनल पवार नाहीत सुनेत्राताई, त्या विवाहित होऊन पवार झालेले आहेत पवारांच्याच भाषेत. बाकीच्यांचं सोडाव, विवाह करून मुलगी आपल्या घरी आली, ती चाळीस वर्ष आपल्या परिवारात जगली, आपल्या परिवाराचा वंश पुढे घेऊन जातो जाते, तिला सुद्धा पवारांनी ओरिजिनल पवार नाही म्हणून हिणवलं होतं. हा माणूस एकूण जातीयवादात किती असेल बघा. जाती नव्हे परिवारात मराठ्यांमध्ये सुद्धा भेदभाव सांगणारे शरद पवार यांच्यापेक्षा सुनेत्रा पवार ह्या अधिक फुले शाहू आंबेडकरवादी आहेत आणि मला खात्री आहे हे दुसरा कोणी सांगणार नाही, म्हणूनच मला हा विषय घ्यावासा वाटला. एक गोष्ट असते मित्रांनो, एखादा विचार, एखादी भूमिका, एखादा वंश नष्ट करायचा असेल तर त्याचा मूळ आधार जो असतो, एक भूमिका असते, एक विचार असतो, त्याचं खच्चीकरण करायचं. फुले शाहू आंबेडकर हा समतेचा मंत्र आहे. कुठल्याही जातीत जन्माला आलात म्हणून तुम्हाला कमी लेखता कामा नये ही भूमिका आहे. आणि पवार असोत किंवा फुले शाहू आंबेडकर या नावाने बोलणारे असोत, तो प्रत्येक जण जर ब्राह्मण जातीत जन्माला आला अशा व्यक्तीला हिणवत असेल तर मग तो फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा मारेकरी असतो.
मग ते पवार असोत की आणखीन कोणी, मी ब्राह्मण असून ब्राह्मणांना शिव्या घालतो म्हणणारे पुरोगामी असोत, हे सगळेच्या सगळे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचे मारेकरी असतात. त्यांनी त्यांच्या काळातला जो हे असतो तो संपवायचा प्रयत्न केला. आज हे त्याच काळात तेच करतायत. प्रवृत्ती ती आहे, जन्म ब्राह्मण कुळातला नसेल पण ज्यांनी जातीयवाद जोपासला, पोसला, संगोपन केला त्यांची प्रवृत्ती आजच्या पुढच्या काळामध्ये स्वतःला फुले शाहू आंबेडकर नावावर खपवणारे आहेत, ते जर नेत असतील तर त्यांना सुनेत्रा पवारांनी लाथाडलं, याबद्दल त्यांचं अभिनंदन करून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.